नमस्कार, मी प्रतीक्षा तायडे. आपण पाहता MAHARASHTRA PRIME TV. मंगळवारी सकाळी 8:30च्या 9च्या सुमारामध्ये PMPL बसचा एक भीषण असा अपघात झाला आहे. त्या अपघातामध्ये एक दुचाकी स्वाराचा दोघांचा जागीच असा मृत्यू झाला आहे आणि एक महिला अशी गंभीर अशी जखमी झाली आहे. तर ही माहिती आपल्याला आंबेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून मिळाली आहे. रविवारी सिटी प्राईड परिसरात एका PMPL बसचा अपघात झाला होता. त्यात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला होता. सलग दोन अपघातामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप होत आहे. तसेच स्थानिकांच्या म्हणण्यानुसार PMPL मधील कंत्राटी कामगारांना ना योग्य प्रशिक्षण दिलं जातं ना जॉईनिंग लेटर, अशी गंभीर तक्रार समोर केली जात आहे. ट्रॅव्हल्स टाइम्स या कंपनीमार्फत काही बस, इलेक्ट्रॉनिक बसेस PMPLच्या पुरवल्या जातात आणि तसेच ड्रायव्हरही दिले जातात. मात्र त्यांचे प्रशिक्षण, पार्श्वभूमी तपासणी किंवा दस्तऐवजीकरण नीट केले जात नाही असे उघडीस आले आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांचा प्रश्न अजून किती बळी गेल्यावर प्रशासन जागा होईल असा आहे. धन्यवाद.